घरासमोरच गाठून जीवघेणा हल्ला;सांगलीत मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यावर चाकू हल्ला, प्रकृती चिंताजनक. सांगली शहरात खळबळ उडवणारी घटना घडली असून मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा चाकू हल्ला केला आहे. हा हल्ला त्यांच्या कलानगर येथील घरासमोरच करण्यात आला असून चाकू फुफ्फुसात अडकल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. हल्ल्यानंतर सुनील माळी यांना तात्काळ सांगलीतील मेहता या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना सांगलीतील उषःकाल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले असून तेथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने रुग्णालय परिसरात दाखल झाले असून तेथे मोठी गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. वरिष्ठ अधिकारीही रुग्णालयात तळ ठोकून होते. सुनील माळी हे कुटुंबियांसह कलानगर परिसरात वास्तव्यास आहेत. मंगळवारी दिवसभर कामकाज आटोपून ते सायंकाळी एका मित्रासोबत दुचाकीवरून घरी परतत असताना त्यांच्या घराजवळ दबा धरून बसलेल्या दोन हल्लेखोरांनी अचानक हल्ला केला. चाकूने त्यांच्या पोटाच्या उजव्या बाजूला वार करण्यात आला असून वार करताच चाकू शरीरातच अडकला. माळी यांच्या मित्राने आरडाओरडा केल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्ल्यामागील कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे.